पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जगाला दाखवून दिलेले आहे त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे काय आता बैठकीचा आणि निर्णय कसा सांगू सांगतो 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 सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावचे खासदार येतील सर्व सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद दे हेही असतील आणि दुपार नंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहचे त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू एक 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 असाखवलं जात आहे परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत आणखीनही काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय की ह्या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एकवटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतील काँग्रेसकडनं म्हणा इतरांकडून म्हणा बोलणी सुरू आहेत परत एकदा सांगतो की चंद्राबाबू नायडूंना सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे एकदा हे गेलेले सरकार उंबरठ्यावरती आहे थे बाहर साथी ले ले थे थे। ना ना ते उंबरठ्यावर बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच तिची वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू द्यायची नाही हे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे सगळ्या देशभक्तांनी ते ठरवलेलं आहे एक मिनिट अभी अभी आम्ही थोडे नह जरा बिल्कुल करेंगे और जैसे मैंने अभी अभी कहा की जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो ये देश में उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा अन्य दल है जो, भी, भी, जो भी, भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे चंद्रबाबू जी भी उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने आ, सारे लोग जिनको भी तकलीफ दी है परेशान किया है वो सारे लोग हमारे साथ आएंगे मैं इतनी ममता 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 बैनर्जी सोबत है ममता बैनर्जी सोबत है ममता बैनर्जी सोबत है संगत ममता बैनर्जी ने खूब छेड़ेला है या चळवणुकापासून पासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडलेत की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता एक लोकशाही म्हटल्यानंतर राजकारण म्हटल्यानंतर कोणी विरोधात असू शकतं कोणी सोबत येऊ शकतं पण तो जीवघेणा विरोध असता कामाने सुडाचं राजकारण होता कामा नये सुडाच्या राजकारणाला जे राज्य सगे देशभक्ता की क्या भूमिका होगी मैंने जो बात कही उसमें बातचीत जरूर करूंगा मेरे और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे दो हजार एम uh, वी महाराष्ट्र का रिजल्ट तो अच्छा ही है लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी जरूर थी uh, दो चार सीट्स वैसे तो मुझे प, जितने हमने लड़ी थी 48 तो एट के फोर्टी हमें जीतना चाहिए था uh, उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक है कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या ऐसे आशंका आ सकती है अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही कारण तिकडे नक्की गडबड आहे आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला कारण एकूणच गडबड घोटाळा हो दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली मध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू समाधानी आहेत का ज्या प्रकारे महाराष्ट्रात जागा महाविकास नाही मला तर ते अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस होत्या ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभव अनाकल्य आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही मला नाही वाटत तिकडे लोकांनी मतदान में शिवसेना प्रधानमंत्री जी जहाँ जहाँ गए महाराष्ट्र में जहाँ जहाँ आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था की प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम हमारा प्रचार वही कर रहे थे आपल्या विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे सांगलीच्या बाबतीत सांगलीच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसत आहे आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय आणि त्यानुसार आमची पुढची पावलं ठरतील स्वागत विशाल नाही बघू ना आता काय होतं त्याच्यावरती उद्धवजी जब से आपकी पार्टी तोडी गई या नाम गया पार्टी चुनाव से तबसे अब तक का जो यात्रा रही होती इस तरह की जीत की अपेक्षा जो है बीजेपी तरफ से कहा जाता है ये संभव नहीं है लेकिन वो करके दिखाया मैं तो जितने सारे लोगों ने मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूं और मैं तो कहता हूं कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई छीनी गई मेरा पार्टी सिंबल छीना गया यहां तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा मेरा ऑपरेशन हुआ सब कुछ हुआ लेकिन मैं खड़ा रहा इन लोगों ने मेरी आलोचना की गाली गलोच की मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पांच किलो गालियां खाता हूं जी वगैरह कुछ कहा नहीं ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का अवतार हूं मैं तो हूं कॉमन मैन हूं बाला साहब का और मां का बेटा हूं और मैं तो लड़ा सारे सारे लोग मेरे साथ खड़े रहे, उन सारे लोगों को सारी, सारी उन्होंने छीनी थी और क्या बाकी रखा था सवाल ये क्या मशाल के साथ देखो मशाल ने आग तो लगा दी है मशाल ने आग तो लगा दी है और 19 में जितनी सीटी जितनी सीटें अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितने सीटें थी 41, 42, अब कितनी हो गई, तो ये, तो अभी असली नकली का पता चलेगा और मुझे तो नकली संतान कहते हैं, वो खुद को अपनी भी मानने के लिए तैयार नहीं अब तो कहते हैं कि परमात्मा भेजा है, मतलब नकली संतान है कौन चंद्रबाबू नायडू असतील ना असतील जरूर करावी त्यांनी जरूर करावी त्यांनी पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय पुन्हा छणाला आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय गद्दार फोडून घेतले त्यांना उमेदवारी दिली त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले आता पुन्हा तोच सगळा प्रकार तोच अनुभव पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचंय का ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडलशाही वापरली त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू

पण ते स्वतः देव म्हटल्यात तर कोण त्यांचं भलं करू मला काय बोलता येत नाही त्यांना भेटायला नकार दिलेला आहे आणखी एकीकडे आता त्यांच्याशी सुरू असलेलं बोललं त्यांनी ज्या एनडीए गठबंधन मध्ये असतात तिथल्या भाजपच्या नेत्याला भेटायला दिलेला नकार कसं बघतायत तुम्ही याच्याकडे अजून टीव्हीच नाही बघितलं त्याच्यामुळे कसं बघणार